ये आवाज है उन हजारों मोरों की जिनका घर उजाड़ा जा रहा है। हैदराबाद के लंग्स कहे जाने वाले कंची गाचीबोली 400 एकड़ फॉरेस्ट लैंड को जेसीबी से हटाया जा रहा है, क्योंकि गवर्नमेंट वहां पर बिल्डिंग्स बनाना चाहती है और जिसके वजह से 450 स्पीसीज का घर उजाड़ा जाएगा, जिनमें से कुछ एंडेंजर्ड भी हैं। ये सिर्फ हैदराबाद की कहानी नहीं है। देश में 13,000 वर्ग किलोमीटर यानी 10 दिल्ली जितना फॉरेस्ट एरिया खतरे में है। ऊपर से देश में हीट वेव और क्लाइमेट चेंज से आए डिजास्टर एक अर्जेंट क्राइसिस है। क्या अपने स्वार्थ के लिए इनका घर तबाह करना जरूरी है? और इनका ही क्यों? ये पेड़ नहीं रहे तो हम कौन सा चैन से जीने वाले हैं? Share this video as much as possible.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कसे आहात सर्वजण? तर बरं, 2-4 दिवस थोडा बिझी असल्यामुळं आपला व्हिडिओ पडला नाही. तर मित्रांनो, कसे सर्वजण स्वतःची काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा, फिट राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हसत राहा. तर मित्रांनो, व्हिडिओ आपला पहिल्यांदा तुम्ही पाहिलाच असेल. तर व्हिडिओ ह्या तर मित्रांनो, विषय हा आहे की हैदराबाद या ठिकाणचे कंची गाजीबोली या ठिकाणचं एक जंगल आहे, 400 एकराचं जंगल आहे मित्रांनो. त्या ठिकाणी भरपूर पशुपक्षी असतील, जंगली जनावरे असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या व्हिडिओमध्ये आवाज येतोय आपल्या मोरांचा, आपला राष्ट्रीय पक्षी आहे. आणि त्या सर्व जवळजवळ लाखो करोडो पक्षी प्राणी या सर्वांचं घर त्या ठिकाणाहून नष्ट करण्याचं काम मानवजातीकडून केलं जाते, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि खरंच आपल्या फायद्यासाठी एखाद्याचं घर उजाडणं हे कितपत योग्य आहे? आपला राष्ट्रीय पक्षी मोर आहे, राष्ट्रीय प्राणी वाघ आहे आणि या प्राण्यांना जर जंगलं काही दिवसांनी राहिली नाही तर ते तर मानव वस्तीमध्ये तर येणारच आहे. तो तर आणि आत्ता येतात मित्रांनो, जिथं कुठं जंगलं संपल्यात तिथून आता गावाकडं शेतांनी ती प्राणी त्यांनी आपलं घर बनवले. आणि मग त्यांनी काय होतंय, म्हणजे आपली लहान मुलं असतील किंवा यांना शिकार करण्याचं त्यांनी टार्गेट धरले. आज बिबट्या आहे किंवा चिता आहे, वाघ असतील, हे प्राणी मानवजातीमध्ये नाही आले, मानवजात त्यांच्या घरामध्ये राहायला गेल्यामुळं ते शेवटी आपल्याला त्रासदायक ठरतात. आणि ते आपण जे म्हणतो पिंजरा लावा, हे लावा, ते लावा, पण आज आपण त्यांची घरं उद्ध्वस्त केल्यात तर आपल्याला जर एखाद्या वेळेस त्रास झाला तर आपण कशाला टाहो फोडला पाहिजे. तर तशाच प्रकारचं एक प्रकरण घडलं आहे हैदराबाद या ठिकाणी आणि 400 एकराचं जंगल त्या ठिकाणी नष्ट करण्याचं काम चाललं आहे. आणि कशासाठी? तर त्या ठिकाणी राहण्यासाठी बिल्डिंगी बनवल्या जाणार आहेत आणि झाडांचं जंगल तोडून त्या ठिकाणी सिमेंटचं जंगल उभं केलं जाणार आहे. आणि ते जीव पक्षी पशुपक्षी जे आहेत हे त्या ठिकाणाहून दुसरीकडं कुठंतरी अर्धे शिफ्ट होतील, अर्धे मरतील. तर ह्या गोष्टीसाठी आपण आवाज उठवला पाहिजे, प्रत्येकाने आवाज उठवला पाहिजे. कारण आज तुम्ही पाहू शकता कोरोना काळामध्ये ज्यावेळेस ऑक्सिजन पेशंटला ज्यावेळेस कोरोना बाधित होत होता त्यांना ऑक्सिजनची गरज पडत होती, त्यावेळेस ऑक्सिजन तुमच्याकडे लाख रुपये जरी असत, लाख रुपये जरी असतील तरी ते सिलेंडर किंवा ऑक्सिजन बेड भेटत नव्हतं. त्याचं कारणच आहे मित्रांनो, आपल्या या पृथ्वीतलावर ऑक्सिजनचं प्रमाण कमी होण्याचं कारण हेच आहे की आपण झाडं तोडतोय. प्रत्येक गोष्टीसाठी झाडांचं तोडण्याचं काम प्रत्येक ठिकाणाहून होतंय. प्रत्येक आपल्याला ज्या गोष्टी वापरासाठी लागतात किंवा फर्निचर असेल, शाळेतल्या मुलांचे वह्या पुस्तकं असतील, न्यूजपेपर असेल, अजून भरपूर गोष्टी मित्रांनो, याच्यासाठी वृक्षाची तोड ही सर्रासपणे केली जाते आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. याला ऑप्शन पण आहेत, नाही असं नाही, पण आज रोजी तुम्ही पाहू शकता पृथ्वीतलावरती भरपूर प्रमाणात जीव आहेत, सजीव जीव आहेत. एकाही सजीवाला किंवा बोलता येत नाही किंवा एवढं मानवा एवढं त्यांना नॉलेज नाही, तरीही ते जीव उपाशी नाहीत. मग मानवजातीने थोडा विचार केला पाहिजे की बाबा ते जीव जर उपाशी राहत नसेल तर आपणही त्यांचा विचार केला पाहिजे आणि थोडा त्यांच्या पद्धतीने विचार करून आपण चाललं पाहिजे. कारण प्रत्येकाने जर ठरवलं एक एक दोन दोन झाडं लावायची घरातल्या प्रत्येक व्यक्तीने, तर करोडोनी या देशामध्ये झाडं लागले जातील. आणि जो या पर्यावरणाचा ऱ्हास होत चालला आहे, जे आपल्या शाळेमध्ये शिकवलं जायचं लहानपणी की पर्यावरणाचा ऱ्हास काय असतो, पर्यावरण आपण कसं वाचवलं पाहिजे, पर्यावरणाचा समतोल कसा राखला पाहिजे. आज या पृथ्वी जर आपल्याला जर ही सृष्टी जगवायची असेल, समतोल जर राखायचा असेल तर 100% आपल्याला ह्या पर्यावरणाकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि वृक्षांची लागवड म्हणा किंवा हे वृक्ष एका दिवसामध्ये मोठे होत नाही, कमीत कमी 5 वर्ष ह्या वृक्षांना लागतात की त्याच्या पृथ्वीला फायदा होण्यासाठी, मानवाला फायदा होण्यासाठी, की ऑक्सिजन देणं किंवा घेणं या गोष्टी करण्यासाठी त्या झाडाला 5 वर्ष लागतात. आणि कमीत कमी नाही तुम्हाला झाडं लावता आली तरी झाडं तोडण्याचा प्रयत्न करू नका, कारण आपण ही झाडं पाहतोय, ही झाडं हे करतोय. आज आपण जर झाडं लावली तर आपल्या पुढच्या पिढीला त्या झाडांचा फायदा होणार आहे. नाहीतर ऑक्सिजन वाचून आपण रस्त्यावरती तरफडून मरू. कोरोना काळात जो लोकांनी अनुभव घेतला आहे, जे त्या कोरोनातून वाचून आल्यात त्या लोकांना विचारा, कारण ते लोकंसुद्धा एवढे ज्यावेळेस त्यांच्यावरचं ही विघ्न टळलं त्या लोकांनासुद्धा किंमत राहिली नाही की आपण जगून वाचून कोरोनातून जगलोय तर आपण कमीत कमी 5-10 झाडं लावली पाहिजे. त्या झाडांचं आज जवळजवळ 5 वर्ष झालं कोरोनाला. किती लोकांनी कोरोनातून वाचून आल्यानंतर, कोरोना पॉझिटिव्ह असून त्याच्यातून बाहेर पडल्यानंतर 10 झाडांची लागवड केली? कोणीच केली नाही. आज मी सांगतो, माझ्या नातेवाईकातले एक दोघं जण कोरोना बाधित होते, त्यांनीसुद्धा ती झाडं लावलेली नाहीत. कारण ते काय होतं, वेळ आली ना तर माणसाला त्याची किंमत कळते. मग वेळेला तुम्हाला त्या गोष्टी सहजासहजी भेटत नाही. तुमच्याकडे लाखो रुपये, करोडो रुपये असू द्या, त्या पैशाचा फायदा नाही. परंतु काही गोष्टींचा पुढचा विचार करून ज्यावेळेस आपण चालतो ना, तेव्हा कुठंतरी आपण फायद्यात असतो आणि त्याचाच कुठंतरी बारीक विचार सर्वांनी केला पाहिजे. आज हैदराबादमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होती, हे आपल्या हातामध्ये. आपण किती पॉझिटिव्हली विचार करतो आणि कितीपर्यंत सरकारला जागं करतोय. राज्य सरकारचा प्रश्न असेल ठीक आहे, पण ज्यावेळेस हा विषय केंद्र सरकारकडे जाईल त्यावेळेस कुठंतरी त्याच्यावरती स्टे येऊन कुठंतरी ते काम थांबलं जाईल. त्यासाठी प्रत्येकाने जागृत व्हा. आणि जो व्हिडिओच्या स्टार्टला मी जो व्हिडिओ टाकला आहे, पहा त्या पक्ष्यांचा आवाज, आणि तो ओरिजिनल आवाज आहे मित्रांनो. व्हिडिओ कोणी बनवला आहे आणि टाकला आहे असं नाही, एडिटिंगवाला नाही, तो ओरिजिनल व्हिडिओ आहे. त्यामध्ये ते पक्षी ओरडतात. का ओरडतात त्याचं कारण पण तुम्हाला माहिती आहे. ज्यावेळेस स्वतःचं घर तुटलं जातं, फुटलं जातं आणि त्यावेळेस ते जे दुःख असतं ते दुःख त्या आवाजातून दिसतंय, त्या व्हिडिओच्या याच्यामधून, पक्ष्यांच्या आवाजातून. तर मित्रांनो, नक्की त्या पक्ष्यांची घरं वाचवण्याचा किंवा आपला निसर्ग वाचवण्याचा प्रयत्नासाठी प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने जागृती करण्याचा किंवा ते जे प्रकल्प त्यांचा चालला हैदराबादमध्ये, तो 400 एकराचा प्रकल्प, तो वृक्षतोड किंवा तो निसर्ग वाचवण्याचा प्रयत्न आपल्याकडून थोडा तरी झाला पाहिजे. प्रत्येकाने कुठं ना कुठं तरी व्यक्त व्हा आणि सरकारला, केंद्र सरकारला जाग आणून द्या की या ठिकाणी चुकीचं काम चालू आहे. चायनामध्ये एक डॅम झालेला आहे, एवढा मोठा डॅम बनवला आहे त्यांनी. त्या डॅमचा परिणाम असा झाला आहे की आपले जे पृथ्वीचं जे चक्र आहे, जे फिरत असते, ती पृथ्वी फिरण्याचं प्रमाणसुद्धा कमी झालं आहे. म्हणजे एवढा मोठा डॅम त्यांनी बनवला आहे. म्हणजे आपण मानवजात एवढी खतरनाक आहे आणि एवढा ह्या पर्यावरणाला म्हणा किंवा ह्या सृष्टीला घातक आहे की आपल्या फायद्यासाठी आपण काहीही करू शकतो. आणि एक दिवस एक दिवस नक्की असा येईल की ह्या सृष्टीवरून आपली मानवजात म्हणा किंवा जेवढे सजीव प्राणी, पक्षी, पशुपक्षी आहेत या सर्वांना जाण्याची वेळ येईल. त्यावेळेस माणसाचं खरं डोळं उघडेल की आपण जे करत होतो ते एकदम चुकीचं होतं. आणि मित्रांनो, ह्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजे. प्रत्येकाने जो कोणी आपला व्हिडिओ पाहतोय तर मित्रांनो नक्की या गोष्टीचा विचार करा, पर्यावरण वाचवण्याचा प्रयत्न करा. स्वतः पुढे येऊन 2, 4, 5 झाडं काय लावता येईल ती लावा. आणि जे कोणी आपल्या आसपास कोणी वृक्षाची तोड करत असेल किंवा काय करत असेल तर नक्की याला विरोध करा, स्वतःहून पुढे या. कारण जोपर्यंत आपण चुकीच्या कामाला विरोध करत नाही तोपर्यंत कोणतंही चुकीचं काम थांबणार नाही. फक्त सरकारच्या भरोशावरती किंवा प्रशासनाच्या भरोशावरती आपण थांबून कोणतंही चुकीचं काम थांबत नाही जोपर्यंत आपण त्या कामाला, चुकीच्या कामाला स्वतः विरोध करत नाही. कारण काय होतं, समाजामध्ये एक हे की बाबा तो करतोय ना तर करू द्या, मला काय त्याच्यामध्ये तोटा नाही किंवा काय नाही. पण ज्यावेळेस वेळ आपल्यावरती येते त्यावेळेस आपल्याला वाटतं की कोणीतरी आपल्यासाठी व्यक्त व्हावा. तर ही तीच वेळ आहे की आज ते पशुपक्षी एवढ्या आकांताने त्यांचा आक्रोश आहे, तर कोणीतरी पुढं आलं पाहिजे, कोणीतरी बोललं पाहिजे. आणि यावरती भरपूर व्हिडिओ किंवा हे करण्याची जागृती करण्याचं काम चालू आहे. तर त्यामध्ये माझा पण एक खारीचा वाटा म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे. आणि ह्या व्हिडिओला किती महत्त्व द्यायचं किती नाही प्रत्येकाने ठरवा आणि पर्यावरण वाचवण्याचा प्रयत्न करा. नक्कीच मित्रांनो, याची सुरुवात आम्ही आमच्या गावातून आमच्या स्वतःपासून केलेली आहे. आणि ज्यावेळेस आपण स्वतः एका झाडासाठी जे आपले कष्ट असतात वाचवण्यासाठी, ते कष्ट आम्ही करतोय, आमचं फाउंडेशन करतंय. आणि त्यामुळंच ह्या गोष्टीचं वाईट वाटतंय की आपण कुठंतरी ही गोष्ट थांबवण्याचा प्रयत्न करू शकतो. आणि एक चॅनलच्या माध्यमातून मी, माझा चॅनल आहे म्हणून मी ह्या चॅनलवरती व्यक्त होतोय. प्रत्येकाला कुठं ना कुठं कोणी पण कुठं पण व्यक्त होऊ शकतं. आणि ही गोष्ट काय सांगावं, कोणाचा एखादा व्हिडिओ व्हायरल झाला तर तो केंद्र सरकारपर्यंत जाईल आणि केंद्र सरकारला, राज्य सरकारला जाग येईल आणि हे जे चुकीचं काम चाललं आहे हे थांबण्याचा प्रयत्न होईल. तर मित्रांनो, नक्की आपला व्हिडिओ जर पाहत असेल तर व्हिडिओला पाहून स्किप करू नका, व्हिडिओला शेअर करा, जे होता होईल तेवढं शेअर करा. आणि हा व्हिडिओ कसा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल याकडे सर्वांनी लक्ष द्या. आणि ते पर्यावरणाचा जो रहस्य, तर मित्रांनो आपल्या चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चॅनलवर जर चॅनलवर जर नवीन कोणी असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर थांबू मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय जवान, जय किसान. प्रत्येक
अगर अब हैदराबाद के विनाश को नहीं रोका गया तो यकीन मानिए कि इतिहास आपको कभी माफ नहीं करेगा। हैदराबाद यूनिवर्सिटी के जंगल में विकास के नाम पर विनाश किया जा रहा है। 400 एकड़ के जंगल पर बुलडोजर चलाया जा रहा है और पक्षियों के घरों को उजाड़ा जा रहा है। जिस मोर को आप अपना राष्ट्रीय पक्षी कहते हैं, अब वही मोर रो रहा है, क्योंकि आप उनके आशियाने को उजाड़ रहे हैं। और जानवर तभी रोते हैं तब क्या तो उनको पीड़ा होती है या फिर आप उनको तकलीफ देते हैं। और जो लोग कहते हैं कि पेड़ लगाओ पेड़ बचाओ, जो लोग कहते हैं कि एक पेड़ माँ के नाम, वो कहाँ गए? जो लोग पब्लिसिटी स्टंट के लिए पेड़ लगाते हैं, अब वो लोग कहाँ गए? अब वंतारा के राजा कहाँ गए? अब पेटा इंडिया कहाँ पर गई? सोचे उस जंगल में सैकड़ों पेड़ पौधे हैं, सोचे उस जंगल में सैकड़ों पशु पक्षी हैं, वहां पर हिरण भी है, अजगर भी है, जिसे प्रकृति ने हजारों सालों में सजोया है। आज इंसान अपने खुद के लालच के लिए उसे निगल रहा है, आज इंसान का लालच उसे निगल रहा है। सोचिए जिन पेड़ पौधों ने हमें सांस दी है, जिन नदियों ने हमें जल